हॅलो गाईज, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर सर्वप्रथम मी आज तुम्हाला काय सांगणार आहे माहिती आहे का, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर तुम्ही प्लीज माझं चॅनल लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ खूप ह्या धमाल असणार आहे. कारण की आता सुरू होतं आहे श्रावण, सो श्रावणी सोमवार म्हणा किंवा श्रावणात आपण काय काय वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी बनवू शकतो, कारण की ऑफकोर्स नॉनव्हेजपासून आपण लांब राहणार आहोत हा पूर्ण महिनाभर, कारण की गणपती बाप्पा येणार आहे. सो गणपती, दिवाळी सगळं असं फुल धमाल आता व्हिडिओ येत जाणार आहे, तर त्याच्यासाठी नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजचा पूर्ण व्लॉग असणार आहे पंखा. पंखा हा व्लॉग आहे म्हणजे माझ्याकडे मामी जिथे राहते तिथे भरपूर लाईट जाते आणि अगदीच लोडशेडिंग म्हणा किंवा पाऊस भरपूर पडतोय त्यामुळे डीपीचा इश्यू वगैरे सगळाच ओव्हरऑल असा विचार केला तर लाईट जातेच माझ्या इथे. सो मग मुक्ताचं मी एक वेळ सर्वाईव्ह करू शकते, एक 4-5 तास आपण काढू शकतो, पण लहान मुलांची मग चिडचिड होते, मग त्यांचं रडू वगैरे सगळं सुरू होतं, मग किरकिर करायला लागतात ते लोक. मग असंच गेल्या महिन्यात झालं आणि मी इथे आलेली भरपूर सुट्टीनंतर आईच्या इथून, आणि लाईट कंटिन्यू एक 2-4 दिवस कंटिन्यू गेली अशी 2-2 3-3 तास, कारण की काहीतरी प्रॉब्लेम झालेला टोरेंटवाल्यांचा, त्यांचा काय इश्यू झालेला माहीत नाही मला, पण प्रॉब्लेम झाला त्यामुळे 2-4 दिवस कंटिन्यू लाईट जात होती अशी 2-2 3-3 तास करून. मग तिची इरिटेशन तिचं वाढत गेलं, म्हणजे ती कंटाळा करायला लागली. मग विचार केला का ह्याच्यावर काहीतरी तोडगा शोधला पाहिजे. मग मी अशीच असा काय प्लॅन केला नव्हता, पण मी अशीच डीमार्टला गेलेली घरचं सामान वगैरे भरायला, तर तिकडे मला भेटला तोडगा, उपाय भेटला एक, हा Portable fan. हां, तर हा डी होम्सचा मी एक Portable fan तिकडून घेतला. मी सगळं इन्स्ट्रक्शन वाचले त्याचे काय आहेत ते, पण हा 2 ते 3 तास हाय स्पीडवर राहतो. ओके, त्याच्यानंतर जर नॉर्मल स्पीड ठेवला तर तुम्ही 3.5-4 तास, आणि एकदम स्लो ठेवला तर 4-1 तास असा हा व्यवस्थित कंटिन्यू असा राहतो. 4 तास नाही म्हटलं तरी 3-3.5 तास मी ह्याचा अनुभव घेतलेला आहे आणि खूप छान चालतो. आणि मुक्ता एकटीसाठी जरी लावायचं झालं तर 1 नंबरवर लावला तरी चालतो, लावलो. ठीक आहे, हा अशा पद्धतीचा हा फॅन आहे डी होम्सचा. ओके, इथे LED light पण आहे, हे बघा. ठीक आहे, मी तुम्हाला ना आणि बंद म्हणजे 3 लाईट पण 3 नंबरवर आहे. एक आता मी लाईट्स बंद करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या लाईट्स ह्याची लाईट लावून दाखवते. ओके, इतका काळोख झालेला आहे. ठीक आहे, आता तुम्ही ह्याची लाईट बघा, म्हणजे जर रात्रीची वगैरे लाईट गेली तर ह्याचा आपल्याला किती फायदा होऊ शकतो. ठीक आहे, ही इतकी लाईट आहे ह्याची, ही सगळ्यात कमी आहे, ही बंदच, सगळ्यात जास्ती ही आहे. म्हणजे तुम्ही अगदीच जेवण वगैरे प्रॉपर जरी फोडणी वगैरे घालायची असली तर प्रॉपर ह्या लाईटमध्ये तुम्ही घालू शकता. हां, तर अशा पद्धतीने ह्याच्यात आहे लाईट आणि ती लाईट आहे अशी वरच्या साईडला. इथे बाजूलाच अगदी फॅनचा बटन आहे, ह्याचा पण सीन असाच आहे. हा बघा फॅन, ओके, हा 1 नंबरवर आहे, हा 2 नंबरवर आहे, हा 3 नंबरवर आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी माझे केस वगैरे उडायला लागले 3 नंबरवर. <laughs> ठीक आहे, म्हणजे ह्याचा वारा खूप सुंदर आहे, आपण असं प्रॉपर ॲडजस्ट करून राहू शकतो. सो मुक्तासाठी मी हा खास फॅन घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत मला मिळालेली आहे एक छोटीशी अशी चार्जिंगची वायर, जे सी पोर्टर आहे ते. ओके, आपल्या कोणत्याही ॲडप्टरला, हे बघा असं कोणत्याही ॲडप्टरलाही लागू शकते, पण ह्या वायरनेच तुम्ही चार्ज करा, पटकन चार्ज होतो आणि काही टेन्शन नाही मग. ठीक आहे, सो हा डी होम्सचा असा Portable fan आहे जो मला खूप आवडलेला आहे. ठीक आहे, आणि ह्याची प्राईस आहे 549. हे बघा 549 ह्याची प्राईस आहे ह्याच्या. आणि हा अशा पद्धतीने हा आहे. पण ह्याचा एक मला काय नाही आवडतं, हा मी ना प्रॉपर असा ॲडजस्ट नाही करू शकत आहे. म्हणजे जर मुक्ता झोपली असेल आणि मी जर तिला कुशीत घेतले ना तर दोघींपैकी एकीलाच कोणीतरी प्रॉपर असा वारा लागू शकतो, नाही तर मग मला काय करावं लागतं, त्याच्याखाली अशी उशी वगैरे किंवा असं काहीतरी सपोर्ट वगैरे असं ॲडजस्ट करून तो मला आमच्या दोघींच्या फेसवर लावावा लागतो. पण मी त्याच्यानंतर मला लाईट गेल्यानंतर मी हा फॅन घरी घेऊन आली आणि त्याच्यानंतर लाईट गेली तरी मला काही फरक नाही पडला, कारण की माझ्याकडे डी होम्सचा हा Portable fan होता. सो thank you D Homes की तुम्ही हे असं एक पद्धतीचं एक फॅन बनवलेला आहे की जेणेकरून आम्हाला कमी पैशामध्ये 550 रुपयातच असं 2 ते 3 तास आम्ही छान असे त्याचा वारा घेऊ शकतो, त्याचा उपभोग घेऊ शकतो. ठीक आहे, सो आणि इथे ना असं थोडंसं असं ना हे पण असं फट टाईप आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही किचनमध्ये आहात आणि खिळा वगैरे एखादा ठोकला असेल ना तर त्याच्यावर तुम्ही असा हा ॲडजस्ट करून असा लावू शकतो, म्हणजे असं आपल्या फेसवर असा लावू शकतो. ठीक आहे, सो मला हे प्रोडक्ट खूप आवडलं आहे. त्याच्यानंतर मग मी आईला म्हणाले की तू सेम असा नको घेऊ, तू थोडासा ॲडव्हान्स घे, जेणेकरून मुक्ता जरी कधी तुझ्याकडे आली किंवा मी मुक्ता तिच्याकडे गेलो तर आपल्या तिघींना सुद्धा तो सफिशियंट झाला पाहिजे असं करून. तर ती म्हणाली ठीक आहे बघ बघ मग ॲमेझॉनवर वगैरे बघ करून. तर मी म्हणाली ठीक आहे चालेल. तर मी ॲमेझॉनवर भरपूर सर्च केल्यानंतर मला एक बजाजचा फॅन आवडला, तो आहे हा.
हा बघा. सो मी हा एक बजाजचा फॅन घेतला. हा पण बेस्ट आहे. ह्याचा पण लाईटचा सेम आहे, ही लाईट आहे पण लाईट ह्याची हिते आहे. ओके, सेम. पहिला हाय खूप मोठा प्रकाशवाली लागते, त्याच्यानंतर मग छोटा आणि त्याच्यानंतर मग छोटा. लाईटीचा इतका इश्यू होत नाही जास्ती करून, कारण की आपण मेणबत्ती म्हणा किंवा आता हल्ली चार्जिंगचे बल्ब पण आले जे आपण नॉर्मल स्विचला लावतो आणि दिवसभर तो चार्जिंग होतो, जसं आपण लावतो तसं लावतो आणि तो लाईट गेल्यावर बटन चालू केलं की तो लाईट लागलेली असते, तसा एक बल्ब येतो. तो आहे आमच्या दोघींकडे, माझ्याकडे या आईकडे पण आहे. तो लाईटचा आम्हाला इश्यू नव्हता, आम्हाला फॅनचाच इश्यू होता. सो लाईट इथे आहे, पण इथे दिल्यामुळे तिला इतकं प्रकाश पडत नाही. आता मी तुम्हाला ना लाईट्स बंद करून दाखवते की ह्याचा प्रकाश किती येते. ठीक आहे, एक मिनिट. हा बघा, ही इतकी लाईट आहे ह्याची. ह्याची लाईटचा इतका रिझल्ट नाही आहे, इतका प्रकाश नाही आहे जितका डी होम्सच्या लाईटचा आहे. तुम्ही डी होम्सची लाईट बघू शकता, ही बघा आणि ह्याची बघा. कम्पेअर जर प्राईस करायला गेलो तर ह्याची लाईट खूप बेटर आहे आणि खूप प्रकाश आहे ह्याचा ह्याच्यापेक्षा. ही डीम लाईटसाठी I think मला वाटतं परफेक्ट असेल आणि ही प्रॉपर लाईट आहे म्हणजे ही. ठीक आहे. हां, तर आपण कुठे होतो? ह्या फॅनवर. तर लाईटचा इतका रिझल्ट नाही आहे. सो लाईटसाठी मी ह्याला बिलकुल मार्क्स देणार नाही आहे लाईटच्या बाबतीत, कारण की मला बिलकुल ह्याचा लाईटचा प्रकाश आवडला नाही. ऑफकोर्स आपल्याकडे जरी बल्ब असला आणि इमर्जन्सी आपल्याला पटकन काहीतरी शोधायचं वगैरे, तर आपण ही लाईट, ती मेणबत्ती वगैरे लावण्यापेक्षा ही लाईट घेऊन आपण असं जाऊन शोधू शकतो. पण ह्याचा प्रकाशाचा एवढा पकाव आहे म्हणजे काय अर्थच नाही आहे त्याला. त्यामुळे मी लाईटसाठी 0 मार्क्स देणार आहे आणि ह्याच्यासाठी लाईटसाठी मी 10 आउट ऑफ 9 देणार आहे. ओके, कारण की लाईट्स जास्ती हाय म्हणजे जास्ती हायवर ठेवली, 3 नंबरवर ठेवली तर लगेचच बॅटरी उतरते ह्याची. पण लाईटचा इतका इश्यू नाही, कारण की दुपारची लाईट गेल्यामुळे मी लाईट ह्याची यूजच नाही झाली आहे माझी. एकदाच रात्रीची गेलेली, तेव्हा मी वापरल्यानंतर थोड्या एक तासाने लाईटने माझं ती डिम झाली करून, तितका प्रकाश नाही दिला. पण फॅनचं तसं नाही आहे, फॅन 2-2.5 तासाच्या वर हाय स्पीडवर चालतोच चालतो आणि 3.5-4 तास एक नंबरवर चालतो.
सॉरी, हां, 1 नंबरवर 3-3.5 तास चालतो. ठीक आहे, आता आपण ह्याचा फॅन बघूया. आणि ह्याचं ना मोठं एक मला आवडलेल्या गोष्टी काय माहिती आहे का, हा ना आपण जसा पाहिजे तसा ॲडजस्ट करू शकतो. हा बघा, हा पूर्ण फिरतो, म्हणजे आपल्या मी बोलली ना जसं मला हे उशी ठेवावी लागते आणि तो प्रॉपर ॲडजस्ट करावा लागतो, तसं ह्याचं नाही आहे. हा प्रॉपर असा आपल्या फेसप्रमाणे ॲडजस्ट होतो. सो ह्याच्यामध्ये ही एक प्लस पॉईंट आहे. ऑफकोर्स हा प्राईजप्रमाणे हा जास्ती आहे. हा 1450ला मी फॅन ऑर्डर केलेला आहे ॲमेझॉनवरून आणि जस्ट एखाद तासापूर्वी हा फॅन आलेला आहे आणि मी चार्ज करून लगेचच व्हिडिओ करायला बसली, कारण की मी ह्या फॅनची वाटच बघत होती. मला ह्याचे व्हिडिओ बनवायचेच होते, तुमच्यापर्यंत ह्याचे रिव्ह्यू द्यायचेच होते, कारण की खरंच खूप उपयुक्त गोष्ट आहे. ज्याच्या घरात लहान बाळ आहे त्यांनी तर घ्यावाच घ्यावा. ठीक आहे, इव्हन आपण गावी जातो, गाडीत म्हणा किंवा कुठेही आपल्याला हा आपण कॅरी करू शकतो असा हा फॅन आहे. ठीक आहे, तर झालं. आता आपण ह्याची स्पीड बघूया. ओके, तुम्ही बघू शकता स्पीड हा 1 नंबरवर आहे. ह्याच्यामध्ये थोडे 1 नंबरवरच माझे हेअर हलतात आणि छान वारा आहे, म्हणजे अगदीच मी छान झोपू शकते. हा 2 नंबरवर आहे. हा बघा, तुम्ही फॅनचे प्लेट्स बघू शकता. आणि हा 3 नंबरवर आहे. 3 नंबरवर पण प्रॉपर हवा लागते. मी असा प्रॉपर तो ॲडजस्ट करू शकते, फेसवर पण प्रॉपर ॲडजस्ट करू शकते. ठीक आहे, सो वाराही ह्याचा वारा पण छान आहे. आणि मी अगदीच हा एक 15 मिनिटच फक्त चार्ज केलेला आहे, पूर्ण फुल चार्ज नाही आहे. फुल चार्ज असतं तर ऑफकोर्स तो अजून जोरात फिरला असता. ठीक आहे, आणि कदाचित लाईटचं पण त्याचं असू शकतं की फुल चार्ज असेल तर लाईट प्रकाश जास्त येईल, पण मला वाटत नाही, कारण की ना ह्याचं तुम्ही बघू शकता इथे केवढा मोठा स्पेस आहे आणि हा अगदीच छोटा आहे इथे बघा. त्यामुळे लाईटचं मला नाही वाटत आहे उजेड इतका पडेल, हा अगदीच डीम आहे हा लाईटसाठी. पण बाकी ओव्हरऑल ह्याचा स्पीड म्हणा किंवा फील घ्यायला, आपण कॅरी करायला हा परफेक्ट आहे. मी गावी वगैरे घेऊन जाताना हा परफेक्ट आहे, म्हणजे गावी अगदीच फॅन वगैरे इश्यू झाला तर हा आपण असा छान लावू शकतो. ठीक आहे, डन. ओके, सो हा आहे 1450 आणि हा आहे फक्त 550. सो फक्त ह्याच्यामध्ये एकच आपण म्हणू शकतो की कमी आहे, ती म्हणजे तो आपण ॲडजस्ट करून ठेवू शकत नाही. तर ऑफकोर्स पैसे कमी तर तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीमध्ये एकाच ह्याच्यामध्ये नाही मिळू शकत, पण जवळपास 550 प्रमाणे हा फॅन परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा स्पीड पण तुम्ही बघा, हे बघा किती छान आहे बघा. आणि ना काय झालं ह्याचा सीन असा आहे ना की ह्याच्यातल्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या अगदीच प्लास्टिकच्या आहेत, त्यामुळे जरी माझ्या मुलीने छोटूचं ते लहान मुलाची तो बोटं किती छोटे असतात, तिने बोट घातलेलं, तिला तो पटकन फटका लागला, पण तिला काही इजा नाही झाली, पण तिने बोट घातलेलं तो प्रकार तिने केलाय, कारण की तो आल्या आल्या घरात तिने तो वारा लागतो म्हणून ती अक्षरशः असं घरभर घेऊन फिरत होती. मी घाबरलेली थोडी, मी घरभर घेऊन ती फिरत होती आणि तो बोटाला तो चटका लागल्यापासून, तो म्हणजे फटका लागल्यापासून तिने तो हातात घेतलेला नाही, तो ते एक चांगलं आहे. ठीक आहे. सो दोघं ह्याचं सुद्धा सेम तसंच आहे, हा पण प्लास्टिकच्याच पात्या आहेत ह्याच्या, हा पण सेम तसाच आहे. जर मला रेट दोघांपैकी कोणाला किती द्यायचे ठरले तर मी दोघांनाही सेम देईन. ह्याच्यात एक कमीपणा आहे की हा ॲडजस्ट होत नाही आहे, पण पैशांच्या प्रमाणे हा परफेक्ट आहे. हा 1450चा आहे, कधी कधी ऑफरमध्ये हा 1200ला पण मिळतो, कारण की मी 1-2 वेळा बघितलेलं तेव्हा हा 1200 होते, पण मला तर अर्जंट आईसाठी हवा होता म्हणून मी 1450ला तो मागवला. ठीक आहे. सो ह्याला पण ह्याला लाईट, हा लाईटमुळे थोडा डाऊन आहे, पण आपण पंखा ह्या दृष्टीने जर शॉपिंग करत असू तर लाईटचा इतका इश्यू नाही आहे. हा पण परफेक्ट आहे, हा पण परफेक्ट आहे. So thanks for Bajaj and thanks for D-homes. ठीक आहे. आणि दोघांना सुद्धा केबल येते ही अशी. ठीक आहे. तर केबलनेच तुम्ही चार्ज करा. ठीक आहे. ह्याचा चार्जिंग पॉईंट इथे मागे आहे. चार्जिंग ह्या पिनने लावल्यानंतर इथे ना ऑरेंज कलरची लाईट पेटते. ठीक आहे. आणि चार्जिंग कमी असेल तर हे कंटिन्यू दोन्हीसुद्धा रेड रेड, जेव्हा आपण चालू करू फॅन किंवा लाईट तर रेड रेड ब्लिंक होत राहते. आणि इथे ब्लू कलरची बॅक साईडलाच आहे आणि इथे ब्लू कलरची लाईट ब्लिंक होत राहते. ठीक आहे. मी 2 तास तरी हा प्रॉपर चार्ज करायला, 2 तास नाही एखाद तास घेते मी हा प्रॉपर चार्ज करून. मला कळत नाही ॲक्च्युली याचं की कसं आहे ते, पण हे ब्लिंक होणं थांबलं की मी थांबून जाते. ठीक आहे. सो परफेक्ट आहे दोघंसुद्धा. दोघांसोबत असे हे येतात, काय म्हणतात त्याला, चार्जिंग केबल येते. ही इन्फॉर्मेशन मला तुमच्यासोबत शेअर करायची होती की तुम्ही नक्की असा एखादा फॅन घरात ठेवा, जेणेकरून लाईटीचा जर तुमच्या इथे इश्यू होत असेल तर हा फॅन तुम्हाला खूप हेल्पफुल पडेल आणि खूप रिलॅक्स राहाल तुम्ही. लाईट गेली आहे ना, ठीक आहे, 2-3 तासासाठी गेली तर काय नाही, माझ्याकडे हा Portable fan आहे. लाईट आलीच अशी जर तुम्ही घेताय हा फॅन, लाईट आली की पहिलं काम करायचं की तो जसा आपण आठवणीने बाहेर काढतो तसंच आठवणीने चार्जिंग करून ठेवायचा. ओके. आणि मग आपण टेन्शन फ्री राहतो की आपल्याला आता काही टेन्शनच नाही आहे, कारण की आपल्याकडे हा एक ऑप्शन आहे. ठीक आहे. जर तुम्हाला हा माझा संपूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.